यो भाई पाण्याची तोप घेऊन कुठं चाललेला का माहीत. इंस्टाग्राम वर खारघरच्या इस्कॉन टेम्पलची रील बघून भाई बोलता आपण कवा जायचा, म्हणून दुपारचे छत्रपती शिवाजी महाराजांचा दर्शन घेऊन निघलो खारघरच्या इस्कॉन टेम्पलला. तौऱ्यान गाणी ऐकत ऐकत बघता होतो यो भाई पाण्याची तोप घेऊन चालले. मग काय, त्याची पाण्याची तोप चालू व्हायच्या आधी लेट पण थेट पोचलो मंदिराजवळ. नाही इकडे चप्पल ठेवाच्या गर्दीनं आपला नंबर लक्षात ठेवीत पोचलो मंदिरात दर्शन घ्यायला. आज जास्त गर्दी नव्हती म्हणून दर्शन घेऊन पुढे गेलतो. ते इकडे श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या जीवनातलं कोरीव प्रसंग बघून, या बाईची बुटा घालाची अदावत बघून झुकझुक चालणाऱ्या आगीन गाडीला मामाच्या गावाला पाठवून संध्याकाळी एकवीर आई पालखी सोहळ्याची मिरवणुकीसाठी पोचलो गावात. मग काय, एकवीर आईची पालखी आपल्या गावांच्या चालली बी, आपल्याला पायी जायला नाही भेटणार म्हणून एकवीर आईची पालखी खांद्यावर घेऊन ना दर्शन घ्यायला गर्दी एवढी का उभं राहायला जागा नाही. दर्शन घेतल्यावर लक्षात आलं आपण चप्पल मागेच काढून शाले. मग काय, चप्पल आपल्या जागेवर सुरक्षित बघून पुढे गेलो. ये भाई बोलताना आम्हाला ब्लॉग मध्ये जे म्हणून त्यांना ब्लॉग मध्ये घेऊन फटाकड्यांची आतिषबाजी, बुंदीवाल्यांनी दिलेली बुंदी खाऊन आपल्या ब्लॉग मध्ये घेऊन निघलो घरी.